नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सगळे कसे आहात? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी dudhi भोपळ्याचे धपाटे दाखवणार आहे. इथे मी dudhi भोपळा अर्धा घेतला आहे. मी त्यावरची साल काढून घेते. साल काढून झाली आहे. आता भोपळा किसणीच्या साहाय्याने मोठ्या साईडने खिसून घ्या. भोपळा किसून झाला आहे. आता त्यामध्ये मी 1 वाटी ज्वारीचे पीठ, 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी बेसन पीठ, 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, धने पावडर अर्धा चमचा, हळद पावडर अर्धा चमचा, व लाल तिखट 1 चमचा, जिरा पावडर 1 चमचा, मीठ चवीनुसार घ्या. कसुरी मेथी 1 चमचा घेतली आहे. लसूण 5-6 पाकळ्या ठेचून घेतला आहे. हे सर्व आता मी मिक्स करून घेते व थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेते. पीठ मळत असताना पाणी जास्त एकदम घालून घ्यायचं नाही, कारण की पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे पिठात पाणी थोडं थोडं घालूनच पीठ मळून घ्यायचं. आपल्याला अंदाज येतो पिठाचा की किती आपल्याला पातळ आणि घट पाहिजे.
धपाटे बनवण्यासाठी आपले पीठ तयार आहे. आता मी धपाटे करून घेते. पोळपाटावर एक कपडा घेतला आहे ओला करून, त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्या व छोटासा गोळा घेऊन त्याला थापटून घ्या. हाताला पाणी लावा. हाताला पाणी लावलं म्हणजे पीठ चिटकणार नाही. आणि थापटत असताना त्याला थोडं थोडं आकार द्या गोल असा. आता आपलं धपाटं तयार झालेलं आहे. त्याला छोटे छोटे छिद्र पाडून घ्या. आता हे धपाटे तव्यावर टाकून घ्या. त्याआधी थोडंसं तव्याला तेल लावून घ्या. तवा गरम झाला आहे. आता धपाटं टाकून घ्या. हळूहळू कपडा काढायचा. त्यावर एक झाकण झाकून द्या, म्हणजे वरची साईड पण थोडीशी उकडल्या जाईल. हे धपाटं आता भाजलं आहे खालून. आता मी पलटी करून घेते. आता त्यावर थोडंसं तेल लावून घ्या. मस्त असं खमंग असं धपाटं तयार होतंय आपलं. खालची साईड पण व्यवस्थित भाजत आहे. मीडियमला गॅस ठेवून द्यायचा, जास्त फास्ट केल्यावर करपते. सर्व साईडच्या कडा भाजून घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे धपाटं छान लागते. आपले धपाटे तयार आहे. बघा किती मस्त झाले आहे. आता मी दुसरं पण करून घेते. तुम्ही व्यवस्थित रेसिपी जर बघितलात तर तुमचे धपाटे बिघडणार नाहीत.
तुम्ही dudhi भोपळ्याचे असे धपाटे करून बघा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Cook with Archana या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तुम्ही बघू शकता आपले टेस्टी आणि healthy धपाटे तयार आहेत, मस्त एकदम. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.